चला तर मंडळी, Awaghade फॅमिली ब्लॉगमध्ये परत एकदा तुमचं स्वागत आहे. तर आता आम्ही चाललेलो आहे आमच्या सोनल आत्तूच्या गणपती विसर्जनासाठी. तर चला पाहूया आपण गणपती विसर्जन.
लाईट चालू करू ना, बंद कर देते लाईट चालू. अरे हो तो साइड हो नहीं, हाँ बंद परे हो ना बरा बाबा परे हो बोल रही है. अरे कितना नीचे जाओ, अंदर जाना कितने क्या लगाई
गणपती बाप्पा
मोरया,
मंगल मूर्ती
मोरया.
मी जित्यार तोजवे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया,
मोरया, मोरया, मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
खैर पूछ ला पहले.
मोरया, मोरया.
क्या वे ना उल्टा इस तरह घुमा. ओहो
गणपती बाप्पा मोरया,
मंगल.
करण एक तू पकड़ो चल. हाँ गली से बाहर फोड़े आंटी.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया, मोरया,
मोरया, मोरया, मोरया, मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा
बाहर आवे ना ताप.
गणपती बाप्पा
मोरया, मंगल मूर्ती गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, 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 गणपती बाप्पा मोरया.
मोरया,
पीछे कटिंग पे बच्चे बैठ जाओ सारे, अभी आगे आगे बैठो.
अरे इधर थोड़ी
मोरया, मंगल मूर्ती मोरया,
मम्मा बाद सब करो, पाव चावल पाव.
गणपती बाप्पा मोरया, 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 मोरया.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा
मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा.
आता टेम्पोत बसूया.
टेम्पोत बसायचं आता आम्हाला. टेम्पो टेम्पो गेले सोनल आतून आमच्या.
मोरया.
ट्रक मध्ये बसत आहे.
टेम्पोत बसत आहे.
चिटकी
आजा आजा इधर आजा.
अंदर आजा अंदर.
पहले बैठो.
गोल्डी ना पैर एकला एकला पैर सोडून
बेचारी
बच्चे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा.
मंगल मूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया. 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 गणपती बाप्पा मोरया.
हे गणपती डुबवायला आता आम्ही सगळे गाडीतून खाली उतरलेलो आहे. आता हे सगळे गणपतीला विसर्जनासाठी आलेले आहेत. गणपती बाप्पा.
चल चल, आता आपला जायला लागला.
मोरया मोरया मोरया. आता आपल्या गणपती बाप्पांचं विसर्जन होणार आहे, तर आपण विसर्जन करणार आहोत या भांडुपच्या तलावामध्ये.
लवकर या,
मोरया,
लवकर या,
लवकर या,
मोरया, मोरया.
आगो जाना, आगो जाना, आगो जाना.
तिथे सगळे त्यांच्या मंडळाचे. मोरया, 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 मोरया,
मोरया, मोरया, मोरया,
मोरया, मोरया, मोरया.
गणपती बाप्पा
आता आपल्या गणपती बाप्पाचे विसर्जन होत आहे. आता आपल्या बाप्पाला विसर्जन करण्यासाठी घेऊन गेलेले आहेत.
मंगल मूर्ती, गणपती बाप्पा
मोरया, मोरया, मोरया,
मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया, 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 मोरया.
मोरया.
मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. मोरया बाप्पा मोरया, मोरया, लवकर या, लवकर या. होणार आहे राजमा चावल खाऊ. हे बागले चॉल आहे, हे बागले आहे आणि राईस आहे आणि हे दोन गुलाबजामुन आहे. आता आपण खाऊ आणि पुढच्या व्लॉगमध्ये भेटू.
तर Awaghade family vlog आता आपलं गणपती विसर्जन झालेलं आहे. तर आता आपण भेटू नंतरच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.